हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Easter. Easterचा मराठीत अर्थ ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाचा सण. येशू ख्रिस्ताचा पुन्हा जिवंत होण्याचा ख्रिस्ती लोक पाळतात तो मार्च किंवा एप्रिलमधला रविवारचा दिवस किंवा ईस्टर सणाच्या आधीचा आणि नंतरचा काळ होत आहे. ईस्टरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The Christmas and Easter are Christian festivals. दुसरा वाक्य आहे, Celebration of the resurrection day of the Jesus Christ is known as Easter. तिसरा वाक्य आहे, She was dressed up for the Easter parade. चौथा वाक्य आहे, Christmas is fixed but Easter is a movable feast. पाचवा वाक्य आहे, Easter falls early this year. छठा आहे, Easter eggs symbolize the renewal of life. सातवा वाक्य आहे, There can be no Easter without Good Friday. आठवा वाक्य आहे, Most villagers took communion only at Easter.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.